श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचे आपल्या Aarvi Sutar या
चॅनलमध्ये स्वागत आहे. तर बघा, आषाढ अमावस्या हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. हा दिवस पितरांची कृपा मिळवण्यासाठी योग्य मानला जातो. या अमावस्येला केलेले उपाय अनेक अडचणींपासून तुम्हाला लांब ठेवू शकतात. तसेच घरातील आजारपण किंवा पैशांची चणचण दूर करण्यासाठी हा दिवस फायदेशीर ठरतो. पौराणिक चालीरीतीनुसार या दिवशी पुण्य मिळवण्यासाठी काही उपायसुद्धा केले जातात. आषाढ अमावस्या येत्या चोवीस जून दोन हजार पंचवीस रोजी आहे. या दिवशी संध्याकाळी सात वाजता अमावस्या सुरू होणार आहे, तर शेवट पंचवीस जून रोजी दुपारी चार वाजून दोन मिनिटांनी संपणार आहे. म्हणजेच पंचवीस जूनला दुपा बुधवारी अमावस्या साजरी केली जाणार आहे. तुम्ही या दिवशी पितृकर्माशी संबंधित कामे करू शकता. यावेळी का यावेळी कामे देवांची कृपा मिळवण्यासाठी तसेच पूर्वजांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी फायदेशीर ठरतील. तर बघा, आता आपण अमावस्येला करायचे प्रभावी असे उपाय पाहणार आहोत. एक, पुराणानुसार प्रत्येक अमावस्येचे वेगवेगळे महत्त्व सांगण्यात आलेले आहे. त्याप्रमाणे आषाढ महिन्यातील अमावस्येला दीपपूजन करण्याचे महत्त्व सांगण्यात आलेले आहे. दोन, अनेक लोक या पवित्र दिवशी पितरांचे स्मरण करून त्यांना नैवेद्य दाखवला जातो, तसेच त्यांच्या नावाने दानसुद्धा केले जाते. तीन, या दीपपूजनात घरातील दिव्यांबरोबरच कणकेचे दिवे बनवण्याचे सुद्धा महत्त्व सांगितले जाते. या दिवशी कणकेचा दिवा करून लावल्याने पूर्वजांच्या आत्म्यास शांती लाभते. या दिवशी एखादे झाड लावल्यास ग्रहदोष देखील शांत होतो. चार, दीपप्रज्वलन अशा प्रकारे करा. महिलांनी या दिवशी सकाळीच घरातील दिवे, निरांजन, समई, लामण स्वच्छ करून ठेवावे. तसेच सर्व दिवे पाटावरती मांडून त्यांची पूजा करावी. पाटाभोवती रांगोळी काढून सुवासिक फुलांनी त्यांची सजावट करावी. सर्व दिव्यांमध्ये तेल वात लावून दीप प्रज्वलित करावे. अशा प्रकारे आषाढी दीप अमावस्या साजरी करण्यात येते. तसेच काही ठिकाणी ओल्या मातीच्या दिव्यांची पूजा करण्यात येते. सहा, हळद, कुंकू, अक्षता, फुले वाहून दिव्यांची पूजा केली जाते. तर अनेक जण कणकेचे उकडलेले गोड दिवे तयार करून नैवेद्य दाखवतात व सायंकाळी सर्व दिव्यांची आरती करण्यात येते. सात, शुभम करोती ही प्रार्थना करून लहान मुलांना सायंकाळी ओवाळलं जातं. लहान मुले हे घरातील वंशाचा दिवा आहे असे मानले जाते, म्हणून या दिवशी त्यांना ओवाळण्यात येते. आठ, आषाढ अमावस्या उपाय. आषाढ अमावस्येच्या दिवशी घराच्या ईशान्य कोपऱ्यात तुपाचा दिवा लावावा. लक्षात ठेवा की हा दिवा सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत तेवत राहावा. नऊ, देवी लक्ष्मीची कृपा प्राप्त करण्यासाठी सकाळी पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करा. दहा, अमावस्येच्या दिवशी केशर आणि दोन लवंगा मिसळून तुपाचा दिवा लावल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होते आणि आर्थिक अडचणी दूर होतात. अकरा, तुमची आर्थिक स्थिती मजबूत करण्यासाठी या दिवशी तुळशी मातेपाशी आपल्याला गायत्री मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा. बारा, संध्याकाळी पिंपळाच्या झाडाखाली तिळाच्या तेलाचा दिवा लावा आणि परिक्रमाही करावी. तेरा, तुमच्या घरातून नकारात्मकता दूर करण्यासाठी पाण्यात मीठ मिसळा आणि आपल्या घरातील फरशी स्वच्छ करा. चौदा, अमावस्येच्या दिवशी घरातील सुख शांती टिकवून ठेवण्यासाठी गायीची पूज सेवा करा. या दिवशी जनावरांना चुकूनही त्रास देऊ नये.
पंधरा. पितरांना प्रसन्न करण्यासाठी आणि पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी अमावस्येच्या दिवशी खूप महत्त्वाचा मानलेला जातो. त्यामुळे या दिवशी दान आणि श्राद्धविधी करून पितरांना प्रसन्न करता येते. त्यामुळे एखाद्या गरीब व्यक्तीला कपडे, फळे इत्यादी दान करा. त्याचबरोबर सूर्यास्तानंतर मोहरीच्या तेलात काळे तीळ टाकून दक्षिण दिशेला दिवा लावावा. या दिवशी पितृस्तोत्र आणि पितृकवच पाठ करून पितरांचा आशीर्वाद मिळू शकतो. सोळा. आषाढ अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी पिंपळाच्या झाडासमोर आपल्या पितरांच्या नावाने मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा. त्यानंतर आपल्या पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळावी यासाठी देवाकडे प्रार्थना करा. असे केल्याने तुमच्या पूर्वजांच्या आत्म्यांना शांती मिळते, सुख शांतीमध्येही वाढ होते. सतरा. आषाढ अमावस्येच्या दिवशी पिठात साखर मिसळून काळ्या मुंग्या मुंग्यांना खाऊ घाला. या उपायाचा अवलंब केल्याने तुमचे झोपलेले नशीबही तुमची साथ देईल. यामुळे जीवनामधील अडथळे संपतात. अशा परिस्थितीत नियमितपणे करा. अठरा. आषाढ अमावस्येचा दिवस पैशाशी संबंधित समस्यांवरती मात करण्यासाठी चांगला मानला जातो. या दिवशी लाल कपड्यात आंबाडीच्या बिया आणि कापूर बांधून ठेवा. यानंतर कलवावर गुंडाळा. शेवटी एका पवित्र नदीत प्रवाहित करा. यामुळे आर्थिक समस्या दूर होतात आणि आर्थिक लाभ होण्याची शक्यता निर्माण होते. तर बघा, अशा प्रकारे आपल्याला आषाढ दीप अमावस्येला काही उपाय आहे तर ते करायचे आहे. तर जर तुम्हाला माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.